शिवाजीनगर कोर्ट, पुणे. मी 12 वर्ष राष्ट्रीय लोक अदालतमध्ये पॅनल न्यायाधीश पदावर कार्यरत आहे. ॲडव्होकेट रमेश उमरगे अण्णा. आपल्या भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्यावर ज्या माती फिरवली, चप्पल फेक केली, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही बाबासाहेबांच्या साक्षीने, बाबासाहेबांनी जी घटना आपल्या देशाला दिली, ज्या घटनेवर या देशाचा कारभार चालतो, त्या घटनेला पायधुळीत उडवलेला आहे. घटनेचा अवमान आहे. एका न्यायाधीशावर सर्वोच्च न्यायालयाच्या अरे हल्ला होतो म्हणजे हे षंढ सरकार आहे. या सरकारचा मी जाहीर निषेध करतो. आणि सरकारने, साहेबांनी एवढी मोठी घटना घडल्यानंतर जो संयम दाखवला, संयम दाखवून म्हणाले, थांबा म्हणाले, आपली घटना श्रेष्ठ आहे, घटनेने हा देशाचा आपला कारभार चालतो, त्या माती फिरूला योग्य न्याय दिला जाईल. तात्काळ त्या सनद रद्द करण्यात आली, परंतु त्याच्यावर आपण थांबणार नाही. सनद त्याची कॅन्सल केली असली तरी माझं एक म्हणणं आहे, त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल होऊन त्याला जेलमध्ये पाठवावं. परवा शिरूर अनंतपाळ, माझं गाव शिरूर अनंतपाळ आहे लातूर जिल्ह्यात. माझ्या मिसेसने एक अर्ज केला होता. मी तिथले पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती केली, साहेब, ते पोलीस हवालदार काय म्हणतात, अहो, कुठले जज, कुठले न्यायाधीश, कुठं असताय तुम्ही, तिथे पोलीस स्टेशनला यावं लागेल. अहो, घटना काय सांगते, ऑनलाईन अर्ज आम्ही दाखल केलेला आहे आणि चौकशीसाठी ऑनलाईन मी जबाब दिलेला आहे. म्हणल्यानंतर तो पोलीस हवालदार घाडगे म्हणून आहे, पोलीस हवालदार घाडगे, तो दम द्यायला लागला. अहो, माझे डीजी पोलीस महासंचालक तुमच्या रश्मी शुक्ला मॅडम, रश्मी शुक्ला मॅडम, मी SIDला होतो, 35 वर्ष पोलीस दलात होतो, आता 12 वर्ष लोक न्यायालयामध्ये पॅनल न्यायाधीश पदावर आहे. 35 वर्ष पोलीस डिपार्टमेंटचा अनुभव आहे. त्या हवालदारला म्हणालो, अरे बाबा, मी पोलीस दलात 35 वर्ष सेवा केलेली आहे, कायदा कशा संघ खातात, कायदा म्हणजे काय ते मला बाळा शिकवू नको. तर तो म्हणतो, तुम्ही ते न्यायाधीश मी ओळखत नाही, पोलीस स्टेशनला यावं लागेल, नाहीतर गुन्हा दाखल होईल. या प्रकरणामध्ये इस्माईल कांबळे नावाचे इसम होते, ते मला, अण्णा, मला पोलीस स्टेशनला दम देऊन माझी चेहरेपट्टी घेतात. तुला अटक करण्याचा अधिकार पोलिसांना नाही. तक्रार मी त्या भरत बोडके विरुद्ध दिलेली आहे आणि तुला जर कोण हात लावला त्याला सर्वस्वी जबाबदार मी आहे. म्हणजे घटनेच्या आधारे बोललो मी.
तर तो मला महत्वाचं काय म्हणायचं होतं की घटना ही सर्वश्रेष्ठ आहे. घटनेपेक्षा कोणी मोठा नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर झालेला जो चप्पलफेकीचा प्रकार आहे, त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि पोलीस दलांनी कायद्याप्रमाणे आपलं काम करावं. आणि माझं एक म्हणणं आहे की बाबा, मंदिरात जाताना तुम्ही चप्पल काढून जाताय, तर ते न्याय मंदिर आहे, तिथं तुम्हाला न्याय मिळणार आहे. तो जर प्रकार आपण चप्पल काढून तिथं जर गेला असता तर चप्पल फेकीचा प्रकार घडला नसता. एक माझं सजेशन आहे यंत्रणेला, मोदी साहेबांना, राष्ट्रपती महोदयांना की आपण मंदिरामध्ये जात असताना चपला काढतो आणि न्याय मंदिरात सर्वोच्च न्यायालयामध्ये जाताना हा जो चप्पल फेकीचा प्रकार घडला, पायात जर चप्पल राहिली नसती तर ते असा जो प्रकार त्या मातेफोरूला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, असं माझं या माध्यमांना, प्रसार माध्यमांना बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या साक्षीनं राष्ट्रपती भारताचे, पंतप्रधान आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, ज्यावेळेस दोन यंत्रणा बंद पडतात, देशामध्ये अराजकता माजते, राष्ट्रपती, पंतप्रधान, त्यावेळेस तिसरी व्यक्ती कोण असती? तर सर्वोच्च न्यायालयाची न्यायमूर्ती. देशाचा कारभार त्यांच्या ताब्यात जातो ऑटोमॅटिक. अशी राज्यघटनेने सुविधा केलेली आहे. तर एवढ्या मोठ्या आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीवर झालेल्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करून मी ह्या घटनेला काळा काळा दिवस म्हणून त्याचा आपण पाळण्यात यावा, मी त्याचा जाहीर निषेध करतो आणि माझ्या